Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla News 24च्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बदलापूर घटनेच्या निषेधार्थ महाविकास आघाडीचे तोंडाला काळ्या पट्ट्या बांधून आंदोलन. राज्यातील महिलांना सुरक्षा देण्यास महाराष्ट्र सरकार अपयशी ठरल्याचे डॉक्टर मोहम्मद नदीम यांचे आरोप. पुसद तहसील परिसरात दिनांक 24 ऑगस्ट दुपारी अंदाजे 12 वाजता बदलापूर घटनेच्या निषेधार्थ पुसद महाविकास आघाडीच्या वतीने तोंडाला काळ्या पट्ट्या बांधून आंदोलन करण्यात आले आहे. त्याबाबत सविस्तर असे की ठाणे जिल्ह्यातील बदलापूर येथील आदर्श विद्यामंदिर शाळेतील दोन चिमुकल्या मुलींवर शाळेतीलच नराधमाने पाशवी अत्याचार केले आहे. सदर प्रकरण हे मानवजातीला काळीमा फासणारे असून राज्यात कोणालाही कायद्याची भीती वाटत नाही हे दाखवून देणारे आहे. याबाबत महाविकास आघाडीच्या वतीने महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल यांना सदर प्रकरणी कठोर कार्यवाही करण्यासाठी निवेदन देण्यात आले आहे. सदर निवेदनात पुढे म्हटले आहे की संबंधित प्रकरणी हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. पुसद तहसील परिसरात महाविकास आघाडीच्या वतीने छेडण्यात आलेल्या या आंदोलनादरम्यान काँग्रेस नेते डॉक्टर मोहम्मद नदीम हे महाराष्ट्र शासनावर आरोप करीत म्हणाले की महाराष्ट्र सरकारच्या कार्यकाळात कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती घसरली असून हे सरकार महिलांना सुरक्षा देण्यास असमर्थ ठरले आहे आणि तसेच एकीकडे लाडकी बहीण योजनासारख्या योजना जाहीर करायच्या आणि दुसरीकडे महाराष्ट्रातील जिल्हा जिल्ह्यात महिलांवर अत्याचार वाढले आहे, तरीसुद्धा याकडे शासनाने दुर्लक्ष केले असल्याचे त्यांनी सांगितले आहे. ते पुढे म्हणाले की बदलापूर घटनेच्या निषेधार्थ महाविकास आघाडीच्या वतीने बंद पुकारल्याने महाराष्ट्र सरकारच्या पायाखालची जमीन सरकली आहे. म्हणूनच या सरकारने काही दलालांच्या सहाय्याने आणि कोर्टाच्या माध्यमातून या बंदला आवर घालण्याचे काम केले आहे. परंतु राज्यातील जनता सज्ज झालेली असून त्यामुळे या निष्क्रिय सरकारचा जाहीर निषेध करण्यात येत आहे, असे प्रखर मत काँग्रेस नेते डॉक्टर मोहम्मद नदीम यांनी व्यक्त केले. संबंधित प्रकरणातील आरोपी यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी काँग्रेस नेते डॉक्टर मोहम्मद नदीम, शहर अध्यक्ष जिया शेख, अनिल शिंदे, ॲडव्होकेट गजानन देशमुख, अब्दुल वहाब, जब्बार लाखे, तहसीन खान, विठ्ठल दुपारते, अब्दुल समद, पाशा खान, नागेश राऊत, सय्यद जानी, सोहेल चव्हाण, मधुकर राठोड, शरदचंद्र पवार पक्षाचे शहर अध्यक्ष साकीब शहा, राजू देशमुख यांच्यासह महाविकास आघाडीचे समस्त कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. Mukabla News 24साठी प्रतिनिधी मोहम्मद अझीम, पुसद.
आज या ठिकाणी पुसद महाविकास आघाडीतर्फे बदलापूरच्या घटनेच्या निषेधार्थ आम्ही या ठिकाणी तोंडावर काळे फीत बांधून या ठिकाणी बसलेले आहोत. आज संपूर्ण महाराष्ट्रातील कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती पूर्णपणे ढासळलेली आहे. ही सरकार महिलांना सुरक्षा देण्यामध्ये अपयशी ठरलेली आहे. वास्तविक एकीकडे बहिणींसाठी लाडकी बहीण योजना आणि अशा योजना जाहीर करायच्या आणि दुसरीकडे आपण पाहत आहोत की जिल्ह्या जिल्ह्यामध्ये महिलांवर अत्याचार वाढलेला आहे. एकही जिल्हा असा सुरक्षित नाही की त्या ठिकाणी महिलांवर अन्याय अन्याय झालेला नसेल. आज या ठिकाणी बदलापूरमध्ये एक शाळकरी छोट्या छोट्या मुलींवरती अन्याय अत्याचार त्या ठिकाणी झालेला आहे, त्याचा आम्ही निषेध करतो आहोत. आज आम्ही या ठिकाणी बंद पुकारलेला होता, परंतु या महाराष्ट्र शासनाचे पायाखालची जमीन सरकलेली आहे. त्यांना या गोष्टीची कल्पना आलेली आहे की महाराष्ट्राची जनता त्यांना सत्तेतून हाकलण्यासाठी सज्ज झालेली आहे. अशा परिस्थितीमध्ये कसेबसे आपण त्या जनतेच्या रोषपासून वाचावे यासाठी आपल्या दलालांच्या माध्यमातून कोर्टाच्या साह्य घेऊन बंदला आवर घालण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. बंद होऊ नये याच्यासाठी त्यांनी प्रयत्न केलेले आहे, परंतु जनता त्यांच्या ह्या सर्व गोष्टीला समजून आहे. आम्ही या ठिकाणी आज त्यांना या सर्व महाविकास आघाडीतर्फे त्या सरकारचा, निष्क्रिय सरकारचा निषेध करतोय. अन्याय अत्याचार करणाऱ्या लोकांना ताबडतोब फाशी द्यावी अशी मागणी करतो आहेत. फडणवीसांना चा पूर्णपणे तोल गेलेला आहे. त्यांचा प्रशासनावर कोणत्याही प्रकारचा गृह खात्यावरती पकड राहिलेली नाही, म्हणून त्यांनी ताबडतोब राजीनामा द्यावा अशी मागणी करत आहोत. धन्यवाद.
Mukabla News 24 digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.